जत सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, 2 लाखांचे नुकसान. जत तालुक्यातील सनमडी येथे गॅसचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गॅस स्फोटात घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. अंदाजे 2 लाखांचे नुकसान झाले आहे आणि याबाबतची अधिक माहिती सनमडी येथील नाथाजी तुकाराम नरळे हे कुटुंबियांसह सनमडी येथील चोपडेमळा येथे राहतात. शनिवारी सकाळीच्या सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली आणि झोपडीवजा घराला आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात यश आलंय. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे नरळे येथे या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरळे कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना आर्थिक मदत केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरळे कुटुंबीय हे गरीब आहे. या दुर्घटनेत त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मानवतेचा धर्म पाळून सगळ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.